कारण गेली अठ्ठावीस वर्ष आम्ही काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय आणि फार आज दुःख होत आहे की हे ऋणानुबंध आहेत. एक परिवार म्हणून आम्ही ज्या संघटनेत काम केलं, कारण ज्या लोकांबरोबर काम केलं त्यांनी थांबायसाठी जेव्हा बोललं जातंय तेव्हा त्यांना काय बोलायचा हा प्रश्न आहे. परंतु दुसरी गोष्ट आहे, ही स्वाभिमानाची लढाई आहे, ती सुद्धा लढली पाहिजे. जर मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे हा पक्षाच्या विचारधारेचा आहे, मी एखाद्या पदावर काँग्रेसचा आहे म्हणून नाही, मी त्या विचारधारेचा आहे. ज्या पक्षामध्ये लोकशाही मूल्य या पक्षाचा एक मूळ आधार आहे, तिथं जर तिकीट वाटपातच लोकशाही जर लक्षात नाही घेतली जाणार असेल तर निश्चितपणे ह्या विचारधारेसाठी साठी म्हणून मला लढाई लढाव वाटायला लागले. आणि हा फार दुःखद आमच्यासाठी गोष्ट आहे की ज्या पक्षासाठी इतके वर्ष आम्ही काम केलं, हे स्वप्नातही नव्हतं की आमच्यावर ही वेळ येईल, आणि त्यासाठी म्हणून पण ही लढाई लढलं पाहिजे, ही काळाची गरज आहे, म्हणून आज मी ही उमेदवारी करायचा निर्णय घेतला.
काँग्रेसमधल्या नेत्यांनी जर आपल्यावर दबाव टाकला आणि उमेदवारी मागे घ्यायला भाग पडली तर आपली काय भूमिका असणार आहे, काय नाही?
नाही, मुळात दबाव हा विषय बरीच दिवस चालू आहे, बरीच वर्ष चालू आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा प्रत्येक गोष्टीचा अंत असतो, दबावाला पण तो अंत आहे. ही न्यायाची लढाई आहे, न्याय देण्याचा भाषा पूर्ण होणार असेल तर चा विषय वेगळा आहे. दबावाला बाजीराव खाडे इथून पुढे कधी बळी पडणार नाही आणि निश्चितपणे खंबीरपणे कार्यकर्त्यांच्या न्यायाची लढाई लढेल.
तुमच्यावर कारवाई होऊ शकते काँग्रेसकडून.
मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, मी गेले अठ्ठावीस वर्षे पक्ष संघटनेत एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम सुरू केलं. मी काँग्रेसचं काम सुरू करताना कुठल्या पद दिलं म्हणून केलं नाही, विचारधारेसाठी आम्ही काम केलं. ती विचारधारा आमच्याकडनं कोण काढू शकणार नाही.
सांगलीसारखी खरं तर कोल्हापूरच्या सांगलीत देखील अशाच पद्धतीनं विशाल पाटलांना संघर्ष करावा लागतोय, तोच आता तुम्हालाही कोल्हापूरमध्ये करावा लागतोय. कसं बघता एकूणच या सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा काँग्रेसच्या मूळ कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने हा संघर्ष करावा
मुळात
आज मला अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा झाला.
उमेदवारी अर्ज भरण्याचं मूळ जे कारण आहे कारण हा जिल्हा आणि इथलं आपण सगळेजण स्थानिक आहात, तुम्ही सगळेजण जाणतात. गेले अठ्ठावीस वर्ष मी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ राहून पक्ष संघटनेत काम करतो. त्याचबरोबर गेली वर्ष दीड वर्ष लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भानं मी तयारी करतोय. प्रत्येक गावोगावी असेल किंवा शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये मी भेटीगाठी केल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा मी एकमेव इच्छुक म्हणून हे जाहीररित्या उमेदवारी मागत होतो. परंतु हे सगळं होत असताना जेव्हा तिकीट वाटपाची प्रक्रिया सुरू झाली त्या प्रक्रियेमध्ये कुठेही मला विश्वासात घेतलं नाही, विचारपूस सुद्धा केली नाही. आणि ह्या हा सगळा जो विषय आहे हा सगळा विषय असा आज आम्हाला वाटायला लागलाय की हा कार्यकर्त्यांना म्हणजे तो सर्वसामान्य कुटुंबातला आहे म्हणून त्याच्या ज्या योग्यता नाकारल्या जातात हा निश्चितपणे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मनोबल कमी करणारा विषय आहे. आणि म्हणून मला हे आज जी उमेदवारी अर्ज भरण्याचं कारणच एवढं आहे की आम्ही भले सर्वसामान्य कुटुंबातले जरी असलो तरी सुद्धा आम्ही आमच्या कामाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं पक्षात काम केलं असेल किंवा लोकांमध्ये काम केलं असेल आणि जी निवडणुकीची आम्ही तयारी केली त्याचं सुद्धा कुठंतरी मोजमाप होणं गरजेचं आहे. फक्त आम्ही संसाधन कुल कुटुंबातले नाही आहोत आणि हा विषय म्हणून ज्या पद्धतीनं आम्हाला बेदखल केलं गेलं जातंय हा कुठेतरी आमचा स्वाभिमान दुखवणारी गोष्ट आहे. त्याचबरोबर पक्ष संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर कुठेतरी अन्याय होतोय अशी आज भावना निर्माण झाली आणि त्या सगळ्या भावनांचा एक हा उद्रेक आहे. आणि त्यासाठी म्हणून शेवटी काय की जोपर्यंत एखादी गोष्ट आपण सिद्ध करू शकत नाही तोपर्यंत त्या बोलण्याला काही अर्थ नाही. आणि निश्चितपणे आज मी उमेदवारी अर्ज भरण्याचं कारण हेच आहे की सर्वसामान्य कुटुंबातला जो कार्यकर्ता किंवा जो योग्य माणूस आहे त्याच्या पाठीमागे सुद्धा मताचं पाठबळ असतंय. निव्वळ ह्या विधानसभा लोकसभा निवडणुका लढताना संसाधन असणंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर सुद्धा जे कार्यकर्त्यांना कामाच्या माध्यमातून जे माणसं जोडल्यात आणि ते जे मताचं पाठबळ आहे ते सुद्धा भविष्यात गृहीत धरणं गरजेचं आहे. आज जी लढाई आहे ती फक्त माझ्या एकट्याच्या न्यायाची लढाई नाही, येणाऱ्या पुढच्या काळांमध्ये जे जे सर्वसामान्य कुटुंबातील योग्य असणारे जे उमेदवार आहेत त्यांचा सुद्धा ह्या सगळ्या पक्षांनी विचार केला पाहिजे आणि त्या कार्यकर्त्याचं सुद्धा पक्षातलं योगदान जनमत हा विचारात घ्यावा. हा एक न्यायाची लढाई आहे, कार्यकर्त्यांच्या न्यायाची लढाई आहे. म्हणून मी आज उमेदवारी अर्ज भरतो. कारण जी मूळ काँग्रेस आहे त्या मूळ काँग्रेसला बेदखल केलं जायला लागले.
त्या पद्धती हे जर असंच होणार असेल तर निश्चितपणे आम्हाला खंत आहे की ज्या विचारासाठी आम्ही या पक्षाच्या माध्यमातून काम करायला लागलो, हा कशा पद्धतीनं हा विचार घेऊन हा पक्ष प्रभावीपणे काम करणार आहे. आणि हे जे सगळं आज व्हायला लागलंय आणि निश्चितपणे पक्षानं राज्य पातळीवर, कारण हे लोकसभेच्या उमेदवारीसाठी सुद्धा जी निर्णय प्रक्रिया ही राज्य पातळीवर होती आणि ही जी संपूर्ण जबाबदारी ही राज्याच्या नेतृत्वाची, ज्या त्या जिल्ह्याच्या नेतृत्वाची आहे. आणि हे जे आज जे घडलंय हे या ह्याला सर्वस्वी असं आहे की जे काँग्रेसबद्दल एक वर्षापूर्वी जे पॉझिटिव्ह वातावरण पूर्ण Maharashtra भर होतं त्याचं आकलन इथल्या स्थानिक आमच्या राज्यातील नेतृत्वाने केलेलं नाही असं आम आम्हाला वाटायला लागले. कारण आज जी काँग्रेसच्या उमेदवारीबद्दल जी मूळ कार्यकर्त्यांची फरफट चालली आहे ही निश्चितपणे आमच्यासाठी दुःखद आहे.
दोन दिवसापूर्वी तुम्ही एक पोस्ट व्हायरल केला की आमचं कुठं काहीतरी चुकलं. खरंच तुमचं चुकलं म्हणायचं का मग नेत्यांचं काही चुकलं?
कधी
दोन दिवसापूर्वी पोस्ट तुमची व्हायरल होते, आमचं काही चुकलं का?
नाही नाही असं काही नाही. दोन हजार एकोणीसला वरिष्ठ पातळीवरून उमेदवारीबद्दल माझ्या प्रयत्न झाले होते, परंतु राज्याच्या स्थानिक पातळीवर माझी ती उमेदवारी डावलली गेली. म्हणजे आणि हा धडा घेऊन मी ह्या वेळा वरिष्ठ, कारण वरिष्ठांनी जो काही निर्णय घेतला आहे तो राज्य पातळीवर मानला जाणार नसेल तर राज्य म्हणजे वरिष्ठांचा तरी अपमान कशाला करायचा? नाही, मुळात हे बघा, मी हा व्यक्तिगत विषयच नाही, कारण आज जे Maharashtra भर जे काँग्रेसच्या तिकीट वाटपांबद्दलचे जे सगळं चालू आहे हा आमच्या प्रक्रियेचा विषय आहे. कारण तिकीट देणं ही एक प्रक्रिया आहे आणि ही आमची आज आम्ही निवडणूक लढायला, अपक्ष लढायला उतरायचं कारणच हे आहे की ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कुणातरी एका एक दोन माणसाच्या प्रभावानं चालली नसली पाहिजे, ती प्रक्रिया म्हणून चालायला पाहिजे. ती काँग्रेसची जी मूल्य आहेत त्या मूल्यांचा विचार करून लोकशाही पद्धतीनं ती प्रक्रिया चालायला पाहिजे आणि ते कुठेतरी व्हाय होत नाही आणि ही खंत आहे आज आम्हाला.